सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आता सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल. आताचा तात्काळ व्हिडिओ असा बनवतोय की आज एक सकाळपासनं एक न्यूज किंवा एक असं एडिट केलेलं एक पेज आहे आणि त्याच्यावरती हेडलाईन टाकलेली आहे आणि त्याच्यामुळं मुलांच्यामध्ये परत एकदा एक गोंधळ तयार झालेला आहे कशा पद्धतीने वगैरे. त्याची पोलखोल आता आपण करणार आहोत, कारण की जे खरं आहे, जे सत्य आहे ते मुलांपर्यंत पोहोचायला पाहिजे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हा चॅनलनं आपल्या ते जपलेलं आहे म्हणून आता तात्काळ तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन येत आहे. सो यासाठी तुम्ही पहिला एक गोष्ट करायची आहे, इथून पुढं सगळी माहिती ओरिजिनल खरी आणि महत्त्वाची, याच्यामध्ये जे फेक आहे, जे ओरिजिनल काय आहे कशा पद्धतीने समजून सांगायचा प्रयत्न करायचा आहे तो मी करतोय. सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, या व्हिडिओला लाईक करायची आहे. ओके, आता पहिला ते आपण बघूया आणि त्याचं काय सांगितलं ते बघूया, त्याच्यानंतर मग आपलं विश्लेषण करूयात. ओके, काय टाकले बघा, मी हा जो फोटो आहे, जो एडिट केलेला फोटो आहे तो मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे. तुम्ही बघायचं आहे कशा पद्धतीने बाबा ही लोकं करतात किंवा शासन परिपत्रक करत असताना लोगो कशा पद्धतीने कुठं टाकत असतो महाराष्ट्र पोलीसचा वगैरे वगैरे वगैरे, ते सुद्धा तुम्ही बघायचं आहे. वरती हेडलाईन कशी असते किंवा एखादं जी आर, एखादं परिपत्रक कसं असतं, दिनांक लागते, परिपत्रक क्रमांक असतो, जी आरचा क्रमांक असतो वगैरे वगैरे, ते कशा पद्धतीनं ह्याच्यामध्ये काय तुम्ही बघायचं आहे. काही मुलांचे लगेचच संभ्रम अवस्था झाली डोक्यामध्ये, लगेच डिमोटिवेट, लगेच मोटिवेट, म्हणजे हे जे तुमचं चालू आहे हे कुठेतरी थांबायला पाहिजे, यासाठी हा आपला व्हिडिओ असणार आहे. सो तुमच्यासाठी एकदम महत्त्वाची आणि ऑथेंटिक माहिती इथून पुढे देत राहील, याच्या मागेसुद्धा दिलेली आहे. ओके, पहिला ते बघूया काय आहे बघूया. पहिला टाकले बघा, पोलीस भरती दोन हजार चोवीस प्रक्रिया जून अखेरपर्यंत थांबवण्यात आलेली आहे. ते फोटो आहेत, फोटोवरती एडिट केले. पोलीस भरती दोन हजार चोवीस प्रक्रिया जून अखेरपर्यंत थांबवण्यात आलेली आहे, म्हणजे जूनच्या अखेरपर्यंत पोलीस भरती होणार नाही असं याच्यामध्ये म्हणलेलं आहे. ओके, आता पुढे बघूयात. एकदम परिपत्रक पण नाही आहे, फोटो आहे पण तो एडिट केलेला आहे. पूर्ण वाचूयात. आचारसंहितेमुळे भरतीची प्रक्रिया भरतीची पुढची प्रक्रिया थांबवण्यात आली आली असा असली तरी जून अखेरपर्यंत भरतीची पुढील काय, त्याच्या पुढे लगेचच महाराष्ट्र पोलीस भरती सिम्बॉल टाकला एकदम डार्कमध्ये, मध्येच ते पाच सहा अक्षरं निघून गेलेत आणि ह्यांनी एडिट केलेलं आहे. शक्यता आहे, म्हणजे त्यांचं काय मत आहे की आचारसंहितेमुळे भरतीची पुढील प्रक्रिया थांबवण्यात आली असावी असं त्यांनी सांगितले, असली तरी पण जूनपर्यंत भरती प्रक्रिया होणार नाही असं त्यांचं मत आहे. याच्यामध्ये ज्याने कोणी एडिट केलं त्याचं सांगतोय. मग आपण याच्यावर किती विश्वास ठेवायचा आहे त्याच्यासाठी आज व्हिडिओ आहे. ओके, पूर्ण बघूयात. राज्य शासनाने राज्यभरात सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी पोलीस शिपाई भरतीची घोषणा केली. त्याप्रमाणे मार्चमध्ये भरतीसाठी भरतीसाठी उमेदवारी अर्ज प्रक्रियेला प्रारंभ करण्यात आले. तीस मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज करण्याची मुदत होती, त्यास पंधरा एप्रिलपर्यंत वाढ देण्यात आली होती.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली शहर पोलीस आयुक्तालय रिक्त एकशे अठरा पदे तर जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या अध्यक्षतेखालील ग्रामीण दलातील रिक्त बत्तीस जागांसाठी भरती प्रक्रिया होत आहे. म्हणजे हे कुठल्या तरी एखाद्या स्पेसिफिक जिल्ह्याचं आहे, कारण की एकशे अठरा आणि बत्तीस जागांसाठी असं झालं, म्हणजे कुठल्या तरी एका छोट्या जिल्ह्यासाठी हा विषय आहे. ह्याच्या खालीच लगेच दिले, अंडरलाईन केले आहेत पूर्ण लाईनला आणि त्यांनी दिले. हे जो फोटो आहे तो एकदम ब्लर आहे, त्यामुळे वाचताना थोडंसं झुमिंग केलं तर सुद्धा ते फुटत आहे. पोलीस रिक्रुटमेंट मराठा समाजातील उमेदवारांची धांदल उडवणार उडणार प्रमाणपत्रे काढण्यासाठी मोजकेच दिवस मध्येच दिले. आता हा विषय भरतीसाठी शहर आयुक्तालय सुमारे पंधरा हजार तर नाशिक ग्रामीणकडे सुमारे नऊ हजार उमेदवारांनी अर्ज केले आहेत. तर राज्यातील दहा हजार चारशे एकाहत्तर रिक्त जागांसाठी राज्यभरातून सतरा लाख अर्ज आल्याची सूत्रांनी सांगितलं, सूत्रांनी त्यांना सांगितलं. म्हणजे हे आहे नाशिक जिल्ह्याचं आहे. ह्या नाशिक जिल्ह्याच्या जे परिपत्रक होतं त्याच्यावरती त्यांनी एडिट केले, मध्येच मोठा सिम्बॉल टाकला डार्कमध्ये, त्या अक्षरांवरतीच वरती रेड हेडलाईनमध्ये दिलेला आहे की पोलीस भरती दोन हजार चोवीस जून अखेरपर्यंत थांबवली. शेवटी एक महत्त्वाची ब्रॅकेट करून त्यांनी दिले जूनमध्ये जूनमध्ये पुढील प्रक्रिया म्हणून त्यांनी सांगितले. बघा, जूनमध्ये पुढील प्रक्रिया, वरचा विषय आहे की जून अखेरपर्यंत प्रक्रिया होणार नाही आहे, जून अखेर म्हणजे शेवटपर्यंत, पण इथे दिले जूनमध्ये पुढील प्रक्रिया. अजून आपण मेमध्ये आहोत, अजून मे निम्मा हा पण संपायला नाही आहे, तरीसुद्धा हिने लगेच पुढच्या महिन्याचं सगळं गुणसूत्र लावून ठेवलं आहे. ह्याचा विषय असा असतो की मुलांमध्ये गोंधळ तयार करायचा, ह्याच्यामुळं कॉम्पिटिशन कमी होते, लक्षात ठेवायचं. एक दोन मार्काने पोरं जर मागे पुढे झाली तरीसुद्धा ह्या लोकांना फायदा होतो या गोष्टीचा. त्यामुळं जे प्रामाणिक मुलं आहेत त्यांनी ग्राउंड आत्तासुद्धा दोन टाईम वर्कआउट पाहिजे, दोन टाईम वर्कआउट पाहिजे. लेखीचं सुद्धा तुमचं प्लॅनिंग पाहिजे, सकाळ दुपार संध्याकाळ किंवा कशा पद्धतीनं रोटेशन पद्धती रोटेशन पद्धतीनं सब्जेक्ट घ्यायचे आहेत, कशा पद्धतीनं आपल्याला previous year question paper set वगैरे सोडवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंजिंग म्हणजे करंट अफेअर हा गेल्या वेळीचा चॅलेंजिंग असणारा विषय. त्यासाठी सुद्धा मी माझ्या विद्यार्थ्यांना सांगितलं आहे की बाबा कशा पद्धतीनं करंट अफेअरला आपण टॅकल करायचं आहे. सो त्या गोष्टीकडे सर्वांनी फोकस करायचा आहे, ह्या गोष्टीकडे कोणी कुणीही फोकस करू नका. ज्यावेळी लिगली जी आर येतो किंवा लिगली डॉक्युमेंट किंवा लिगली ग्राउंड चालू होणार आहे ते त्यासाठी जी आर येतो लिगली. तो जी आर आल्यानंतर सगळ्यांनाच कळतं, विदिन दहा पंधरा मिनटामध्ये सगळ्यांना पोचतं की बाबा इथे इथं असं असं झालं आहे आणि त्याचं परिपत्रक आले आणि आता पोलीस भरतीची डेट आलेली आहे, त्यामुळे गरज नाही आहे. नाही आतापासून वाट बघत बसणार एक दीड महिना जूनमध्ये होणार आहे, बुग्या शेवटी होईल, मग ऑगस्टला जाईल, मग पाऊस चालू होतोय, मग होणारच नाही. अशा पद्धतीनं मुलांच्यामध्ये जर निगेटिव्ह थॉट्स आले डोक्यामध्ये तर कदाचित त्या मुलांना फटका बसू शकतो. लक्षात ठेवा, मध्ये जर ग्राउंड चालू झालं तर. त्यामुळं कुणावर विसंबून न राहता आतासुद्धा तुमचं ग्राउंड दोन टाईम चालू पाहिजे. मी सांगितलंय मॉर्निंगला आणि इव्हनिंगला सहा जास्तीत जास्त करून साडेपाच सहा नंतर, कारण की उन्हा उन्हाचा तडका हा आहेच आहे, सगळ्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं आता ते जे डार्कमध्ये दिले चौकोनामध्ये ते बघूया आपण काय सांगितले. लोकसभा निवडणुकीसाठी आदर आदर्श आचारसंहिता जारी करण्यात आली आहे. त्यामुळे निवडणूक कामकाजासाठी पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. बंदोबस्तासह कायदा सुव्यवस्था राखण्यात पोलीस यंत्रणा व्यस्त आहे. त्यामुळे भरतीची पुढील प्रक्रिया जून अखेरपर्यंत थांबविण्यात आलेली आहे. जूनमध्ये निवडणूक संपेल, त्यानंतर पोलीस भरतीची पुढची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. म्हणजे असा जी आर कधी टाकत नाहीत, शक्यता वगैरे असलं काही नसतं, लक्षात ठेवा. त्यामुळे हे जे आहे, हे जे असले परिपत्रक जे येतात जे क्लिअर नसतात, मध्ये सिम्बॉल असतोय, वरती एडिट केलेलं असतं, याच्यावरती कोणत्याही विद्यार्थ्याने विश्वास ठेवू नका. समजा माझ्या एक पाचशे मुलांनी जर आता हा व्हिडिओ बघितला आणि ते जर जागरूक झाले तरीसुद्धा ह्या व्हिडिओचं सार्थक झालं असं मला वाटेल. त्यामुळं असे परिपत्रक आले तर भांबावून जाऊ नका की बाबा निवांत राहूयात. जून म्हणजे बघा ह्याचे वीस दिवस जवळजवळ आणि जूनचे तीस दिवस, असे जवळजवळ तीस आणि वीस पन्नास दिवसामध्ये तुम्ही जर ग्राउंड करायला घेतलं तर शंभर टक्के तुम्ही ज जरा कमी ऐंशी टक्के तर तुमची तयारी पन्नास दिवसामध्ये होऊ शकते. जर ह्या व्हिडिओला किंवा हे जे हे आहे परिपत्रक, परिपत्रक पण नाही, एडिट केलेला जो मेसेज आहे त्याच्यावरती जर तुम्ही विसंबून राहिला आणि जर जर तुम्ही विसंबून राहून तुम्ही जर आळशी झालात तर कदाचित तुम्हाला फटका बसू शकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना सूचना आहे की असे हजारो ग्रुप्स आहेत, हजारो ग्रुप आहे, त्याच्यामध्ये दररोज एक वेगवेगळी अपडेट यायला मिळते, ते स्वतः असते, त्यांचा एखादा अंदाज असू शकतो तो, पण तो अंदाज म्हणजे सरकारचा परिपत्रक निर्णय असं घोषित धरू नका. कारण की तुम्हाला जसं मगाशी सांगितलं, एखादं परिपत्रक काढत असताना त्याच्या अगोदर एखादी बैठक लागते आणि बैठकीत निर्णय घेऊन मग परमिशन घेऊन मगच पुढे सह्या वगैरे घेऊन मग बाकीचे पी डी एफ वगैरे आउट होतात. एवढं सोपं नाही आहे, लक्षात ठेवा. असं एडिट करणं, एखादा मोठा सिम्बॉल टाकणं. आता हे परिपत्रक मी माझ्या टेलिग्राम चॅनलवर टाकतोय, त्या टेलिग्राम चॅनलवर टाकल्यानंतर तुम्ही बघा कशा पद्धतीनं त्यांनी टाकलेलं आहे. ओके, सो आपला जो टेलिग्राम चॅनल आहे त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय, सोबत कमेंट बॉक्समध्ये पण मी देण्याचा प्रयत्न करतो. नसेल तर मोअरमध्ये जावा आणि मोअरमधून तुम्ही काय करायचे आहे, टेलिग्राम चॅनल लिंक जॉईन करायचे आहे. या व्हिडिओचा एकच उद्देश, एकच हेतू आहे की अशा जर मेसेज आलेत तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. जोपर्यंत ऑफिशियल परिपत्रक, ऑफिशियल बैठक किंवा बाकी काही होत नाहीत तोपर्यंत कोणत्याही अफवांना बळी पडू नका. ह्याच्यामुळे तुम्ही आळशी होणार आणि आळशी झालात तर कदाचित तुम्हाला ग्राउंडला फटका बसू शकतो. जर ग्राउंड क्वालिफाय नाही झालं तर तुम्हाला लेखीला शंभरपैकी नव्वद, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव पडून काय उपयोग नाही, कारण की ग्राउंड बसल्याशिवाय तुम्हाला लेखीला जाताच येत नाही. हा फॉर्म्युला खूप महत्त्वाचा आहे. सो ह्या जून अखेरपर्यंत म्हणजे तुमच्याकडे पन्नास दिवस आहेत, जर चॅलेंज जर घेतला तर पन्नास दिवसामध्ये सुद्धा तुम्ही ऐंशी नव्वद टक्के सुद्धा ग्राउंड करू शकताय, इझिली करू शकताय. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं ह्या व्हिडिओचा मिनिंग होतं. सो विद्यार्थ्यांना सूचना आहे की कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही भूलथापांना आणि बळींना आपल्या ह्या परिपत्रक किंवा असले जे एडिट केलेले जे असतात मोठे मोठे चॅनलवरती येत राहतात त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. हेच तुमच्यासारखे विद्यार्थ्यांना मला टेलिग्राम चॅनल टाकलेलं होतं की सर ह्याच्यावर काय आहे, हा विषय खरा आहे का, ओरिजिनल आहे का? हे असलं काय ओरिजिनल नसतं. परिपत्रक जी आरला मी तुम्हाला सांगितलेलं ऑफिशियल असतं सगळं, त्यामुळे ह्याच्यावरती विश्वास ठेवू नका. म्हणजे कुणीही आळशी राहू नका किंवा कोणतर म्हणणार सर माझा आता वर्कआउट मी करायला नाही, आता सुरुवात करू का, असं वगैरे हजारो प्रश्न पडलेले टेलिग्रामला माझ्याकडे. त्यांना वेळ द्यायला सुद्धा, सॉरी त्यांना रिप्लाय द्यायला वेळ नाही आपल्याकडे. पण एक सूचना आहे व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रबोधन करत असताना तुम्हाला एक सांगतोय की बाबा असल्या कुठल्याही मेसेजला कोणीही विश्वास ठेवू नका. तुमची तयारी शंभर टक्के पाहिजे. जवळजवळ एका जागेला शंभर प्लस कॅन्डिडेट आहेत प्रत्येक जिल्ह्याला, एक जागेसाठी शंभर प्लस कॅन्डिडेट आहेत. म्हणजे शंभरपैकी जर एक सिलेक्शन झाला तर नव्याण्णव लोक काय करणार आहेत, त्यातलं थोडंफार वेटिंगला पडतील आणि त्यानंतर बाकीचे बेरोजगार होतील. परिणामी काय होईल, वय वाढ सॉरी वयातनं काय होईल, त्यांचं डिस्क्वालिफाईड होतील, म्हणजे एज बार होतील आणि त्यानंतर मग बाकीचं ऑदर काहीतरी बघायला पाहिजे. त्यामुळे एक एक जागा खूप महत्त्वाची आहेत, म्हणजेच एक एक मार्क खूप महत्त्वाचा आहे, म्हणजेच एक एक दिवस खूप महत्त्वाचा आहे, म्हणजेच एक एक सेकंद खूप महत्त्वाचा आहे, मिनिट खूप महत्त्वाचा आहे. सो या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याच्या व्यतिरिक्त अजून काही शंका असतील तर शंभर टक्के तुम्ही सांगत चला, त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी जसा वेळ भेटेल तसं मी तुमच्यासाठी करेन. ओके, माझ्याकडून तुम्हा सर्वांना शुभेच्छा असतील. मी तसं थांबतोय. धन्यवाद.